नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रहिमतपूरच्या नगरपालिकेत भरला जनता दरबार. सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारच माननीय आमदार मनोजदादा घोरपडे. दिनांक 19/6/2025 गुरुवार रोजी रहिमतपूर नगरपालिकेच्या इमारतीमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्याच्या उपस्थितीत व माननीय कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्यासमोर रहिमतपूर नगरीतील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी भाजप पक्षाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी फार मोठ्या प्रमाणात रहिमतपूरचे नागरिक आपल्या वार्डातील समस्या व प्रश्न घेऊन माननीय आमदारांसमोर व प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर मांडत होते. अनेकांनी नगरपालिकेच्या येणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, गटाराचे स्वच्छतेवर प्रश्न उपस्थित केला. यावेळी आमदारांनी त्या खात्यासंबंधित कर्मचाऱ्यांना तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी सूचना देण्यात आल्या. भाजप कार्यकर्ते रणजित माईनकर व तुषार चव्हाण रहिमतपूर नगरीतील प्रश्न मांडताना त्यांनी बांधकामावर होणारा दंड शासनाने व मुख्यमंत्री यांनी जाहीर केल्याप्रमाणे तो माफ व्हावा व भूमी अभिलेख रहिमतपूर हे कार्यालय व अधिकारी कायम राहावे, जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही. या विषयात माननीय आमदारांनी लक्ष घालावे. या समस्येला उत्तर देताना माननीय आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, मी स्वतःहून संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून या प्रश्नांचा विषय कसा मार्गी लावता येईल त्याची व्यवस्था केली जाईल, अशी ग्वाही दिली. मुख्य अधिकारी विनोद जळक साहेब इमारतीच्या दंडासंबंधित प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी नागरिकांना आवाहन केले, ज्या लोकांची ही समस्या आहे त्यांनी कार्यालयात 31 जुलै 2025 रोजी अर्ज करावा, अशी नोटीस आम्ही पेपरलाही देणार आहे, अशी माहिती रहिमतपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी जळक साहेबांनी दिली. भाजप कार्यकर्ते रणजित माईनकर व तुषार चव्हाण कोल्हाटी समाजाचे प्रॉपर्टी कार्डाचा विषय आमदारांसमोर मांडला की त्यांनी त्यांची प्रॉपर्टी अरुणोदय मागासवर्गीय संस्था या जागेच्या संबंधित सभासदांना त्यांना त्यांची जागा प्रॉपर्टी कार्डावर नोंद करून मिळावी. या प्रश्नाला उत्तर देताना अधिकारी म्हणाले, ज्या लोकांचे शेअर्स आहेत त्यांनी आपली कागदपत्रे दाखल करावीत. आदरणीय ताईसाहेब पंचक्रोशी शिक्षण मंडळ रहिमतपूर अध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांनी रहिमतपुरातील स्मशानभूमीबद्दल प्रश्न उपस्थित केला. तिथल्या अडीअडचणी व समस्या त्यांनी मांडल्या. तसेच रहिमतपूर लगत झालेले रस्ते, त्या रस्त्याकडेला झाडे लावण्याची सूचना त्यांनी केली. नागरिकांनी मारुती मंदिरच्या बांधकामाबद्दल प्रश्न उपस्थित केला व ते लवकर बांधण्यात यावे अशी मागणी केली. तलाठी कार्यालयाच्या कामाबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आला व त्यांना योग्य सूचना देण्याची विनंती करण्यात आली. यावेळी रमाई घरकुल योजना अंतर्गत लाभार्थ्यांना 1 लाख रुपयेचे अनुदान 7 लोकांना प्रत्येकी रुपये 1 लाख रुपयाचा धनादेश माननीय आमदारांच्या हस्ते रहिमतपूरच्या नागरिकांसमोर नगरपालिके कार्यालयात देण्यात आले. रहिमतपूरचे शिवसेना नेते व माजी नगराध्यक्ष वासुदेव माने उर्फ काका या कार्यक्रमानिमित्त बोलताना म्हणाले, रहिमतपूर नगरपालिकेमध्ये हा जनता दरबार माननीय कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केले आहे, म्हणून मी त्यांचे रहिमतपूर वासियांकडून त्यांचे स्वागत करतो व आभार मानतो. माजी नगराध्यक्ष संपत दादा माने यांच्या हस्ते आमदारांचे स्वागत करण्यात आले. रहिमतपूरचे API Kandge साहेब यांचा सत्कार माननीय आमदारांच्या हस्ते करण्यात आला. कोरेगाव तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे साहेब यांचा सत्कार चित्रलेखा माने कदम यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात जवळजवळ 50% कामे मार्गी लावण्यात आली व राहिलेली सर्व कामे नजीकच्या काळात पूर्ण करण्यात येतील अशी माहिती संयोजकांनी दिली. लोकांशी संवाद साधताना लोकांची प्रतिक्रिया ही होती की माननीय आमदारांनी हा कार्यक्रम करून आमचा प्रश्न मार्गी लागेल अशी आशा वाटते. या कार्यक्रमाला संपूर्ण नगरपालिका हॉल भरलेला होता. माननीय आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. इथून पुढच्या काळात हे जनता दरबार भरवणार व त्यातून लोकांचे प्रश्न मार्गी लावणार अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमात तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, मंडलाधिकारी सावंत साहेब, तलाठी निवृत्ती मुंडे साहेब, मुख्याधिकारी विनोद जळक व इतर मान्यवर व विविध क्षेत्रातील प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
त्यामध्ये शासनाचा एक निर्णय झालेला आहे की 2% जे शास्ती लावतो त्याचा जो शासनाचा निर्णय झालेला आहे 2% शास्ती माफ करण्यासंदर्भातला, तर त्याच्यासाठी आपल्याला 31 जुलैपर्यंत नगरपालिकेमध्ये अर्ज करायचा आहे. शासनाने असं सांगितलंय की ज्याला याच्यामध्ये माफी पाहिजे त्यांनी स्वतःहून नगरपालिकेमध्ये अर्ज करायचा आहे. तर आता आपण काय करतोय, जाहीर आव्हान पेपरमध्ये प्रसिद्ध करतोय, उद्याच्या पेपरला ते प्रसिद्ध होईल. आपण इथं एक कक्ष पण स्थापन करतोय ज्याला घरपट्टीमध्ये 2% जो व्याज लागलेला आहे तो व्याज माफ करण्यासाठी शासनाच्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्यांचं काय आहे की त्यांनी पूर्वीची रक्कम एक रकमी भरावी जी काही थकीत असतील ती, आणि त्या योजनेमध्ये सहभागी व्हावं. आणि त्या योजनेत सहभागी झाला की त्याला तो जी 2% वरची जी शास्ती लागलेली आहे ती शास्ती माफ होणार आहे. ही सध्या पहिला टप्पा 31 जुलै 2025 पर्यंत आहे, तोपर्यंत आपल्याकडे अर्ज सादर करायचा आहे. त्याचं जाहीर आव्हान आज आम्ही पेपरला देतोय, उद्या प्रसिद्ध होईल. त्यासाठी अर्ज कलेक्शनसाठी एक कक्ष पण आपण स्थापन करू. आपलं जे प्रॉपर्टी टॅक्सचा उतार आहे तो त्याच्यासोबत जोडून द्यायचा आहे. अर्जाचा नमुना पण आपण मीना उबलता या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे.
धन्यवाद साहेब. फक्त एक आहे जाहिरात.
आहे म्हणून मी आम्ही एक सामाजिक काम म्हणून स्मशानभूमीचं एकत्रित काम आम्ही नगरपालिका आणि आम्ही काही महिला करतोय. तर तिथं जे आज मगाशी आपला विषय झाला स्मशानभूमीचा, दादा तुम्ही जर एक 2 मिनिटं जरा सगळ्यांनी शांत थांबा, 2 मिनिटं थांबा, महत्वाचा विषय हा. तर स्मशानभूमी जी कधी बांधली गेलेली आहे मला माहित नाही कोणाच्या काळात, अत्यंत दुरावस्था आहे स्मशानभूमीची, कुठलीही सोय नाहीये तिथं. तुम्ही इंजिनियर साहेब आला होता आमच्या बरोबर, म्हणजे अगदी त्या स्टँड इतके छोटे आहेत की त्याच्यावर दहन होतच नाहीये. शेड्स इतक्या लहान आणि छोट्या झाल्या आहेत, आत कुणीही जात नाही, बाहेर जायचं पाणी राख ह्याची सोयच नाही, म्हणजे इतक्या गैरसोयी आणि गलिच्छ सगळं टाकून जातं. तर आम्ही एक प्लॅन डोक्यामध्ये आहे हे करायचं, रिनोव्हेशन पेक्षा दादा सरळ स्मशानभूमी आता चांगली नवीन करावी असं माझी विनंती आहे. कारण का कुणी आजपर्यंत बोललं नाही मला माहित नाही, स्मशानभूमी आमच्या बायकांचं कामच नाही, पण मी जाऊन आम्ही सगळं बघितलंय अनेक वेळेला, तर फार अडचणीचं आहे स्मशानभूमीचं. तुम्ही सांगा मला, त्या स्टँड मधनं राख जायला खाली चेंबर काढले, पाईपच नाही, पाणी जाणार कुठून, म्हणजे इतके प्रश्न आहेत. त्यामुळं घाट आपल्या खराब व्हायला लागलाय, घाटावर लोक स्मशान म्हणजे अंत्यविधी करायला लागले. या सगळ्याच्या दृष्टीने
भ्रष्टाचार कारणीभूत आहे
ब्रह्मपुरीची स्मशानभूमी मोठी तीच आहे आपली, ती कधी काळात बांधलेली आहे, बरीचशी शेड्स वगैरे बांधायला ज्या शेड केलेल्या आहेत ना दादा, ती स्मशानभूमी इथे, शेड तिकडं मागं, म्हणजे तिथं लोक बसणार आणि इकडं अंत्यविधी होणार. अतिशय अनप्लॅन्ड स्मशानभूमी.
सांगतो गायकवाड या ना, सांगा आपण काय ठरवलं या ना पुढं, अशा वेळेला शांत करा.
इथे स्मशानभूमीला लाईट
काय काय आपण नियोजन केले सांगा ना.
तक्रार करून सुद्धा लक्ष देत
काय झालंय, वाई नगर परिषदेमध्ये जी स्मशानभूमी बांधली अतिशय सुंदर बांधली आहे. धायगुडे आणि मी आणि संबंधित त्या विषयातली माणसं आम्ही पाठपुरावा करतोय. किमान डीपीडीसी आपण त्याला 2-2.5 कोटी रुपये मागितले, अधिक त्यात एक्स्ट्रा गॅस दाहिनी आपण बसवतोय, नळाचा तुटवडा वगैरे या सगळ्या गोष्टी आपण पूर्तता करतो. सांगा ना ताई साहेबांना काय काय
नाही, मला एकटीला सांगायची गरज नाही, ही समाजाची गरज आहे म्हणून मी बोलते. आणि तुम्ही करत असाल तर आमच्यासारख्या व्यक्तींना माहीतही पाहिजे ना, आम्ही ह्याच गावात राहतो, त्यामुळे आम्हालाही ह्या गोष्टी साहेब माहीत पाहिजे. मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छिते की ह्या ज्या महत्वाच्या गोष्टी तुम्ही प्रमुखांना सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे, ह्याच्यावर जास्त मी बोलत नाही, ह्याच्यात दादा बघतील काय करायचं ते. दुसरा महत्वाचा विषय साहेब, तुम्ही आलेला आहात तिथे 1-2 मिनिटं प्लीज सगळ्यांनी थांबा. महत्वाचा विषय की रहिमतपूरमध्ये येणारे 7 ते 8 रस्ते आहेत, अलीकडं सगळे रोड झालेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी रस्ते बांधले, त्यांची जबाबदारी म्हणून कडेची झाडं सगळी गेली, एकही झाड नाही, सगळी वृक्षतोड झालेली आहे. माझी विनंती आहे की प्रत्येक ठिकाणून म्हणजे 7-8 रस्ते येतात त्याच्या 500 मीटरवर साहेब आपण खड्डे करावे आणि वृक्षारोपण तिथं करावं, म्हणजे एक रहिमतपूरचा चेहरा मोहरा बदलला जाईल की पूर्ण संपूर्ण निसर्ग सौंदर्यामध्ये.
पगारी कायमच असं समजून काय असेल ती कामं करून घ्या.
आम्ही सगळा चौक 100% वसूल
अधिकार रेग्युलर असले चार्ज नाही तरी सेम अधिकार आहे. तुमचे बरेचसे न सुटलेले प्रश्न सुद्धा आता आपण घेतलेत आज. हा.
एक रुपया मागं ठेवत नाही, एकदम बसवत.
काय अडचण नाही ना?
अर्ज द्या की. बोला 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 लवकर.
या आठवड्यात कारवाई करू आपण. या आठवड्यात म्हणजे भाजी मंडई आहे ती आपण शिफ्ट करतो, फोर्सफुली शिफ्ट करतो, पोलिसांची मदत घेऊन शिफ्ट करतो, काय अडचण येणार नाही. पुढच्या गुरुवारपर्यंत आपण कारवाई करू.
बोला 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 बरोबर.
बोला सर.
व्यापाऱ्यांच्या बाबतीत एक तक्रार आहे, जरा ऐका की बाकीच्या गावातले म्हणतात ह्या जागा नगरपालिकेच्या मालकांच्या असताना व्यापारी तिथनं गाड्या काढत नाहीत, अशा बी तक्रारी आहेत.
सर. सर.
आहेत का?
सर.
गुरुवारी आणि सोमवारी तुमच्या गाड्या तिथे पार्किंग असल्या पाहिजे.
हॅलो,
विषय नाही.
थांबा म्हणते ती, ऐकू दे की का. मी तुम्हाला सांगू का? ए माने, तुम्हाला सांगू का मी?
बघा, बोला की, थांबा की माहिती नाही, काहीतरी बोलणं चाललंय आता, महत्वाचं काहीतरी बोलतोय.
काय बोला
दादा, थांबा म्हणते
थांबा की जरा, बोला की, करून घेऊ सोय. तिथं मला ते लिहून घेते, त्यांच्या मागं पाठपुरावा करूया आपण. या की पुढे.
या
पाऊस पडतोय, पाऊस.
दादा.
या माघारी या.
ठीक आहे, पुढचा विषय घ्या जरा, पटपट घ्या विषय.
रहिमतपूर शहरासाठी जनता दरबार ही संकल्पना आमच्या माहितीप्रमाणे रहिमतपूर शहरात प्रथमच ही संकल्पना राबवली जाते आणि ज्यांनी ही संकल्पना राबवली ते कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे यांचं रहिमतपूरच्या वतीनं, रहिमतपूर नागरिकांच्या वतीनं मनापासून आभार आणि त्यांचा सत्कार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय संपतराव दादा माने यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
याचबरोबर या रहिमतपूर पोलीस स्टेशनला अतिशय चांगलं कर्तव्य करणारे कांडगे साहेब यांच्या कामाची दखल घेत माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमासाठी विशेष करून या तालुक्याला लाभलेले तहसीलदार सन्माननीय संगमेश कोडे साहेब, मी मनापासून आपलं आल्यापासून काम बघतोय. आमच्या तालुक्याचा आम्ही नशीब समजतो की इतका चांगला अधिकारी आम्हाला लाभलाय, त्यांचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय चित्रलेखा माने कदम, संपतराव माने दादा, आमचे मुख्याधिकारी जळक साहेब व सर्व आपण उपस्थित नागरिक, कृपा करून आज पहिला जनता दरबार आहे. आपल्या बऱ्यापैकी 50%च्या पुढच्या समस्या सुटलेल्या आहेत. राहिलेल्या समस्या सुद्धा आपले लाडके आमदार मनोजदादा घोरपडे सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांच्याबरोबर तहसीलदार साहेब, अजून काही समस्या असतील तर मुख्याधिकारी साहेब आहेत. या सर्वांच्या वतीने मी आपण उपस्थित राहिला पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.
विषय आहे जरा, विषय नाही नाही, सगळ्यांचं जरा होऊ दे.
ज्यांची कामं झाली त्यांनी बाहेर पडलं तरी चालेल, बाकीच्या लोकांची कामं होतील. विनंती आहे बरं का, असं तुम्ही पुढे गर्दी करून कुणाचंच काम होणार नाही. पाठीमागे.